गेली 21 वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजून 31 मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पोदाले शिक्षण संस्था, Samarth English Medium School, Amnapur Road, Palus.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. कुरुण इस्लामपूर येथील प्रकाश पब्लिक स्कूलचा इयत्ता 10वीचा निकाल 100% लागला. सलग 10व्या वर्षीही 100% निकालाची परंपरा स्कूलने कायम ठेवली आहे. यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये क्रमांक कुमार नील विनोद वाडवेकर 97%, द्वितीय क्रमांक अथर्व रवींद्र कुंभार 96.80%, तृतीय क्रमांक कुमार सृजल संतोष राऊत 95%, चतुर्थ क्रमांक कुमारी स्वरदा संदीप जाधव 94.60%, पाचवा क्रमांक कुमार गौरव नथुराम पाटील 93.60% यांनी पटकावला. तसेच 90%च्या वरती 13 विद्यार्थी, 80%च्या वरती 26 विद्यार्थ्यांनी यश संपादन केलंय. यशस्वी विद्यार्थ्यांना स्कूलचे संस्थापक निशिकांत भोसले पाटील, स्कूलचे प्रशासिका सुनीता निशिकांत भोसले पाटील, प्रकाश पब्लिक स्कूलचे प्राचार्य डॉक्टर मधुकुमार ए नायर, उपप्राचार्य सिंधू नायर, सर्व शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केलं. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Islampur.